तर Ahmadnagar मधल्या बारा बाभळीमध्ये जरांगे आज सभा घेत आहेत. रात्री 8 वाजता जरांगे जमलेल्या सगळ्या मराठा बांधवांना संबोधित करतील आणि 11 वाजेपर्यंत ही दिंडी नगर जिल्ह्यामध्ये प्रवेश करेल. नगरमध्ये 20 लाख मराठा बांधवांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकंदरीत या मनोज जरांगेंच्या पायी दिंडीचं स्वरूप किती भव्य असेल हे आपल्याला याच्यावरून लक्षात येतं. 20 लाख मराठा बांधव उपस्थित होतील या अनुषंगानं त्यांची व्यवस्था करण्याचं काम सध्या सुरू आहे. ही दृश्य आपण बघतोय. त्यांच्या राहण्याची, जेवणाची अशा सगळ्याच पद्धतीची सोय ठिकठिकाणचे स्थानिक जे मराठा बांधव आहेत ते करतायत. प्रतिनिधी उमर सय्यद यांच्याकडून अपडेट्स घेऊया. उमर, सध्या नेमकं काय वातावरण आहे तिथे? मोठ्या संख्येनं मराठा बांधव जर येत आहेत तर कशा पद्धतीची तयारी त्यांच्या व्यवस्थेची केली जाते?
नक्कीच सकाळी 11 वाजेपर्यंत Manoj Jarange Patil यांची पदयात्रा Ahmadnagar जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे. पाथर्डी, तिसगाव, करंजी, त्याच्यानंतर Ahmadnagar येथील बाराबाभळी या ठिकाणी तब्बल 150 एकरावरती जरांगे पाटील यांचा मुक्काम होणार आहे. एकंदरीत Ahmadnagar जिल्ह्यामधील सर्व मराठा बांधव या ठिकाणी जमा होणार आहेत. तसेच पदयात्रेमधील जे लाखोच्या संख्येने जे मराठा बांधव आहे ते या मुक्कामाच्या ठिकाणी जमा होणार आहे आणि तब्बल 20 लाख मराठा बांधवांच्या जे संख्येचा आकडा आहे ते लक्षात घेता Ahmadnagar बाराबाभळी येथे मोठ्या प्रमाणावर नियोजनाची व्यवस्था करण्यात येत आहे.
जी
स्वयंपाकाचं जे काम आहे आज सकाळपासूनच सुरू करण्यात आलं आहे. पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात येत आहे.
निश्चित.
रात्रीचं जे जेवण आहे तर या बाराबाभळी या ठिकाणी या पदयात्रेला पुलाव दिला जाणार आहे. टँकरच्या निमित्ताने पाणी वाटप देखील होणार आहे आणि रात्री 8 वाजता मनोज जरांगे यांची या
निश्चित एकंदरीत मोठी व्यवस्था उमर त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे असं चित्र दिसतंय. धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.